महाराष्ट्र चळवळीचं उदाहरण त्यांच्या डोळ्यासमोर आहे किंवा त्यांनी नसेल तर ते पाहावं की कसा मराठी माणूस एकवटला तर अनेक जणांच्या डोक्यात जो अहंकार घुसला होता अगदी यावस चंद्र दिवा करो वगैरे तो उधळून लावतो आणि मराठी माणूस मुंबई वाचवतो आज मुंबईकरांना मी आवाहन करतो आहे की आपण मध्ये मी बातमी वाचली की मुंबई बचाव समिती मुंबई बचाव वगैरे नाही मुंबई रक्षक समिती पाहिजे आणि मुंबईमध्ये जे काही एकूण ह्यांचे चाळे चाललेले आहेत मुंबईला लुटायचं मुंबईची तिजोरी रिकामी करायची आणि मुंबईला भिकेला लावायचं यांचं कारस्थान आहे ते आम्ही कदापि होऊ देणार नाही आज मी आपल्याला बोलवलं ते एवढ्यासाठी की अडाणीनं हे टेंडर दिलं गेलं त्यावेळेला टेंडरमध्ये नसलेल्या काही गोष्टी ह्या आज त्या देऊ करत आहेत म्हणजे एकतर वारेमाप एफ एस आहे मुळामध्ये जर का धारावीचा प्रकल्प आपण पाहिला तर पाचशे नव्वद एकरचा हा एकूण भूखंड आहे त्या पाचशे नव्वदमध्ये तीनशे एकर हा गृहनिर्माणसाठी आहे किंवा तिथे घर आहेत मग बाकीचा जो आहे त्याच्यामध्ये माहीम नेचर पार्क नंतर मग टाटाचं ते पॉवर स्टेशन आहे रिसिव्हिंग सेंटर वगैरे काय काय गोष्टी आहेत आणि एकूण टेंडरमध्ये जर का तुम्ही बघाल तर कुठेही वाढीव टी डी आरचा उल्लेख नाही आहे त्याच्यानंतर आता जे काही तिकडे चाललेलं आहे की सर्व घरांना ते नंबर देत आहेत म्हणजे धारावीकरांना पात्र अपात्रतेच्या चक्रव्यूहात अडकून हाकलून द्यायचं आम्ही एकाही धारावीकराला तिथून जाऊ देणार नाही आम्ही प्रत्येक धारावीकराच्या मागे उभं राहू पण पात्र अपात्रतेचा निकष लावून धारावी रिकामी करायची आणि मग रिकामी केलेली ही मा धारावी आदानीच्या घशामध्ये अलगत जाईल की जिकडे पुन्हा भूखंडाचा श्रीखंड ओरपाल हे सगळे तयार मुख्य मुद्दा काय आहे की हे सगळे जे काय कारस्थान आहे ते मुंबईचं नागरी संतुलन बिघडवण्याचा हा डाव आहे नागरी संतुलन आपण मानसिक संतुलन बोलतो मानसिक संतुलन बिघडलेली माणसं आपल्याला माहीत आहेत कोण आहेत काय काय करतायत काही जणांच्या मानसिकतेलासुद्धा बुरशी आलेली आहे त्याच्यामुळे अशी सगळी माणसं आहेत ती याच्यामागे आहेत नागरी संतुलन मी एवढ्यासाठी म्हणतोय की त्यांनी जी काही जागा पाचशे नव्वदच्या वरती मागितलेली आहे पाचशे चाळीस एकर म्हणजे मुळामध्ये बघा की धारावी पाचशे नव्वद एकरची आहे प्रत्यक्ष टेंडरमध्ये सुद्धा धारावी नोटिफाईड एरियामध्ये जे काही लागेल सहकार्य ते सरकार करेल असं नमूद केलेलं आहे आणि त्याच्यात काही गैर आहे असं माझं म्हणणं नाही आहे कारण प्रत्येक प्रकल्पाला जर काही सरकारकडनं सहाय्य आवश्यक असेल तर ते दिलं गेलं पाहिजे याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे पण आता पात्र अपात्र हे ठरवताना नंबर एवढे वाढवायचे की आता त्याच्यामध्ये हा प्रकल्प होऊच शकत नाही मग आम्हाला अधिकची जागा पाहिजे आता ही अधिकची जागा कोणती तर कुर्लाची मदर डेरी आहे दहिसरचा टोल नाका आहे ज्याच्याबद्दल विनोद घोसाळकरनी आवाज उठवलेला आहे द मुलुंडचा टोल नाका आहे त्याच्यानंतर मुंबईची मिठाग्र आहेत अनेक ठिकाणी जवळपास आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये ह्या वीस जागा आहेत त्याची यादी आहे हे माहितीच्या अधिकारात मिळवलेलं हे संपूर्ण हा कागद आहे आणि त्याच्यामध्ये अनेक जागा म्हणजे मातृदुग्धशाळेची कुर्लाची तुम्हाला म्हटलं तसं अनेक ठिकाणी अंदाजे क्षेत्रफळ माहिती उपलब्ध नाही माहिती उपलब्ध नाही कुठे एकवीस एकर सेहेचाळीस एकर अठरा एकर बऱ्याच ठिकाणी माहिती एक उपलब्ध नाही एक तर महत्त्वाचा प्रश्न काय की धारावीचा आराखडा कोणाला माहिती आहे का धारावी नक्की कशी विकसित होणार आहे हे माहिती आहे का ह्याचा कुठेही उल्लेख नाही आहे आणि अचानक हे सरकार लाडक्या मित्रासाठी कोणाचं मित्र तुम्हाला माहिती आहे त्या लाडक्या मित्रासाठी वेगवेगळ्या ठिकाणी झोपडपट्टी योजनेतून जागा अधिग्रहित करायला लागलेले हा काय प्रकार आहे कोणासाठी करताय आणि मग जिथे मुंबईचे इतर प्रकल्प होणार आहेत त्या ठिकाणाला तुम्ही नख का लावताय अगदी वाघ नख नस नसलं तरी सरकारी नख त्याला का लावता आहात आणि मग धारावीची लोकं आहेत या धारावीच्या प्रत्येक घरात उद्योग आहे मूळ कल्पना अशी होती की तिथे जी काही एक रेल्वेची लँड आहे त्या रेल्वे लँडमध्ये पहिल्यांदा घरं बांधायची तिथे धारवीकरांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये नव्हे तर घरामध्ये शिफ्ट करायचं प्रत्येक घरामध्ये जो काही उद्योग असेल कारण त्यांची रोजीरोटी त्याच्यावरती आहे जर यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये हलवलं मिठा घरात हलवलं इन्फ्रास्ट्रक्चर कोण देणार आदरणी देणार धार दहिसरच्या टोल नाक्यावरती हलवलं काय म्हणून हलवायचं तिकडे आम्ही बस टर्मिनस मागतो इतर काही गोष्टी आहेत मुलूंचा टोल नाका आहे मग जिथे मुंबईचे इतर प्रकल्प आहेत जे मुंबईच्या एकूण जे आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो त्याच्यासाठी गरजेचं आहे तिथल्या जागा ह्या आदानीच्या घशात घालायच्या तिथल्या धारावीचा टीडीआर पुन्हा ह्या जागांचा टीडीआर काढणार कारण तिकडे गेल्यानंतर ही काय जागा धा आदानी सोडणार नाही मग इथे हे किती काळ धारावीकर राहणार तोपर्यंत त्यांच्या उद्योगधंद्याचं काय होणार त्यांच्या रोजीरोटीचं काय इडलीवाले म्हणजे आज शहराला मोठ्या प्रमाणावरती जी काही इडली पुरवली जाते तिथले बरेचसे इडलीवाले बाबर तिथे आहेत चांबड्याचे सुद्धा बरेचसे उद्योग तिकडे आहेत त्याच्यानंतर कुंभार आहेत कुंची कोरवे अनेक अनेक गार्मेंट बनवणारे कोळीवाडा आहे ही लोक तुम्ही ट्रान्झिट कॅम्प मध्ये हलवल्यानंतर तुम्ही त्यांना घरं एक साधारण म्हणजे इथली झोपडपट्टी आहे ती झोपडपट्टीतनं चांगली घरं द्यावं ही योजना असताना तुम्ही इथल्या झोपडपट्टी धारकांना उचलून त्यांना पात्रापात्रेचा निकष लावून मिठा घरात किंवा इतरत्र पुन्हा झोपडपट्ट्यांमध्ये फेकणार मग धारवी तुम्ही आदानीच्या घशात कशी घालणार आणि मला असं वाटतं जर एकूण टेंडरचा अभ्यास केला हे दोनशे पानाचं टेंडर आहे एकशे एकोणनव्वद या टेंडरचा अभ्यास केला तर याच्यामध्ये कुठेही आज देऊ केलेल्या सोयी सुविधांचा उल्लेख नाही म्हणजे ही, ले ना ही। मोठी फसवणूक आहे म्हणजे इतर त्यावेळेला ज्यांनी टेंडरमध्ये सहभाग घेतला होता त्यांच्यापैकी कोणीतरी जर का कोर्टात घेत गेलं तर हे टेंडर रद्द होऊ शकतं आणि आमचं म्हणणं आहे की आदानीसाठी जर तुम्ही मुंबईची विल्हेवाट लावणार असेल तर टेंडर रद्द करा धारावीकरांना तिथून उचलून कुठेही मिठा किंवा कुठेही टाकता येणार नाही जर आदानीना इकडे जमत नसेल तर अदानीने सांगावं की मला हे जमत नाही त्यांनी टेंडर सोडून द्यावं पुन्हा टेंडर काढा आणि त्याच्यामध्ये एकदाच काय ते तुम्ही स्वच्छ पारदर्शक हा त्यांचा शब्द आहे पारदर्शकपणाने टेंडरच्या किंवा निविदेच्या तटी शर्ती त्यांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांचा उल्लेख करा पुन्हा नव्याने टेंडर काढा आणि धारावीकरांना तिथून आम्ही हाकलू देणार नाही धारावी करायला तिथल्या तिथे पाचशे फुटाचं घर मिळालंच पाहिजे त्याच्या उद्योगाची सोयसुद्धा तिथे झालीच पाहिजे ही आमची आग्रही मागणी आहे आणि म्हणून हा जो काही सगळा आदानींच्या घशात मुंबई टाकण्याचा डाव आहे तो शिवसेना तर उधळून लावेलच